स्वामी तव शक्ती, स्वामी आहे तव शक्ती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
आता हो, ए ए, फोटो बिटो काढ सगळे देवाचे, गणपती देवाचे रेकॉर्ड कर.
धर्माचरणी पावन व्हावे सदा सन्मती, स्वामी सदा सन्मती. सत्कर्माचा यज्ञ घडावा झिजवून ही यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती.
हे का युट्यूब करा करायला लागेल ना तुला. तर आंघोळ घालून जा,
सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
नाही तर तू हे पान पुड्या.
तर हे कुड्याचं झाड आहे आणि ह्याची पानं आता आपण घेऊन जाणार आहोत. गणपती विसर्जन करताना आपण शिदोरी बांधतो, म्हणजे त्यात गणपतीला बाप्पाला वर्षभर पुरणारं साहित्य आपण त्यात देत असतो बांधून, म्हणजेच त्याच्या पूजेचं आणि नैवेद्याचं सामान, हे डाळी तांदूळ वगैरे आपण त्याला वर्षभर पुरेल असं देत असतो. त्याचबरोबर त्याच्या पूजेला लागणारे कापूर, धूप, अगरबत्ती असं सगळं हळद पिंजर आपण देत असतो. तर ते या पानातून बांधून द्यायची प्रथा आहे गौरीला आणि गणपतीला. तर ही पानं आता आपण काढून घरी घेऊन जातोय मी.
म्हणून मी काय केलाच नाही.
डाळ,
अहो तिथं आहेत आत.
घरात आहेत ना बालडेत.
तुपाची वात, हळद, पिंजर, साखर, तांदूळ, धूप, कापूर आणि रवा
याचे जाणे ते का देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन अमृत माझा.
असं कुड्याच्या पानात बांधून त्याची त्याची शिदोरी करून घ्यायची
पान फाटत यार धाग्यान.
एकदम करकरून आवल्या नाही लागलं बाबा.
आणि ती बाप्पाला आणि गौरीला वर्षभर
दोर हवा होता तर दोर नाही आणले ना.
पुरेल यासाठी आपण देतो.
ही परंपरा आहे ना, ही पूर्वीपासून,
आणि ती कुड्याच्या पानातच बांधली जाते, काल जी आपण घेऊन आलो ती.
ही पूर्वीपासून परंपरा आहे निसर्गाची.
इकडं नैवेद्याची तयारी चालू आहे. इकडं आई भाजते भाकऱ्या आणि आज आहे बाप्पाचं विसर्जन. चला पटापट आता बांधून घेऊया शिदोरी.
तिथं खायचं ते ठेव.
हां,
मोठा होता आता. हो. कुठं बाबू? ते शिदोर घ्यायचं ना, ते ह्याच्यात टाकू ना, एकत्र जाते ना.
निरंजन वर करू नका, हळूहळू करा. गणपती देवा माझा.
खाली खाली खाली
पुस्तक घ्या आरतीचा. टोपी टोप्या गणपती टेबलावर.
आरती नाही करायची.
थांब थांब, सुला घ्या, टोपी घे.
इथून मोडून कोणाच्या हातावर पेंगा येत नाही ना.
हा. हे,
ते आमच्या बरं.
गणपती बाप्पा मंगल
मोरया, हे घे. मूर्ती मोरया, हे घे.
उंदीर मामा की.
ह्याच्यावर काय काय तर हे नाही टाकीत तो त्यातला फळ ह्या काढ.
ठीक आहे, तुला तुला अरे जाऊ नको, काय थांब, हे गणपती बाप्पा घेऊन जाय.
दोघं जण कसं घेशील?
तिरका येतील तिरके.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
ह्याच्यावर काढून घ्या.
हातावर पेंगे होती कोणाला तरी.
थांब, सावकाश सावकाश घ्या, सावकाश घ्या.
परत त्याच्यावर नाही, ह्याच्यावर नको परत. ह्याच्यावरच ठेवा, ह्याच्यावरच ठेवा.
कुठं?
इथं पण तसंच करतो.
कोण नाही खायला. ही परत न्यायला.
ठेव जरा कुठेतरी.
अरे तिथं ठेव रे बाबा, तिथे ठेव.
काय करू?
ठेव बाजूला कुठेतरी. एक फोन बाजूला हे टाकणार.
फोटो काढ.
ठीक आहे.
हा झाला.
हे दगड आहे देवाचे.
हो, जा- जरा थांबा आधी. ते घे-
फोटो नंतर बाय हे काढून देईल स्क्रीनशॉट.
तो हातात घे.
जमल काय ते? जमल ना का काढूया?
ते नाही.
काढाय नाही जमणार.
पाहिजे.
पाय हलका आहे ना खालचा तो हलत.
झाड पाहिजे.
पण थोडा थांबा, फोटो काढूया नाही.
म्हणजे
हा फोटो काढेपर्यंत राहू.
इकडे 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 हे.
काय पडलंय ना? सोडले हा?
सावकाश सावकाश.
पिन खाई ती पण रडायला लागली थोडीच. तुला काय माहिती?
विसरून जाय बाई.
ते पाय टेकून दे.
पागल आदमी.
तू- त्यांना तुझ्याकडे येऊन तिकडे खालच्या बाजूला नाही, तिकडे काय ठेवा लागेल मग.
हो, मला राहून दे असं.
राहून दे, पण ठेवा लागेल ना.
ते सप हे होणार नाही, परत असं नको. मध्ये राहून दे मध्ये.
कसा उपचार करायचा, कधी करायचा, काय करायचं आम्हाला माहिती नाही. त्यात कळत न कळत भाग असेल संभाल.
चूक भाग असेल क्षमा कर. मुलाबाळा देशी परदेशी गावापर्यंत मुंबईपासून गावापर्यंत मुंबईपासून मुलाबाळा देशी परदेशी संभाळ, क्षमा कर देवा परमेश्वरा.
पुढच्या वर्षी
लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
लवकर या. जय.
जय कसं काय?
लोक उंदीर मामा काय बोलला ना.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
एक दोन तीन चार.
मोरया.
अरे माझ्या मोबाईलला पिशवी.
हा हा आणूया.
हा मामा घेणार होता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
व्हिडिओ मध्ये आपण आलो पाहिजे.
गर्दी वाढली, गर्दी वाढली, लवकर लवकर लवकर.
हा तुझा लुक टाकणार होता, थांब.
चांगला वाला पण टाक.
चांगला आला कशाला?
Before after.
चांगला आला नाही.
खोले खोले.
तुम्ही नको सगळीकडे रे.
हे बघ मोबाईल वर पडतंय का?
बुवा बुवा थांब, मोबाईल नको.
घेतलं होतं त्या दुसऱ्या पिशवीत.
अरे.
तिकडे तिकडे पुढे गेला.
थांब थांब जरा थांब. ए जरा साईड दे.
हो द्या वर्षाचा
सगळी गणपतीच्या पुढे आहे.
तिथे नारायण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पिशवीमध्ये घेतलं ना ना?
इकडनं चल, इकडनं गणपती गेला तो.
इथनं चल.
इकडनं चल, कारण की एवढं शॉर्टकट आहे.
इकडनं गेलो. लाडू खाय, लाडू खायत नाही.
अरे.
तो भारी म्हणा.
गणपती बाप्पा.
असं असलं तर वाटत नाही दगडी बिगडी.
हाय करायला पाहिजे होतं. हळू मामी.
बापरे, हे काय?
आमचा गणपती पुढे गेलेला आहे.
तुम्ही आहात ना?
बाय. सबस्क्राईब करा.
लाईक करा व लाईक करा, सबस्क्राईब करा, दोन्ही करा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया.
नाही दिसत नाही तुम्ही.
मी दिसत नाही.
कलर चेंज झाला, दिसत नाही.
तिकडे गेले.
नाही ना.
गणपती बाप्पा मंगल
मोरया मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया.
काढला ना गणपती भावा आपण.
मामा.
ही वालू घेतली काय? वालू घेतली.
ए कोण तो पुढे जातो?
बाबा.
मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.